मक्याला पाणी देताना घात, वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार, शेतात होता दबा धरून. मका पिकाला पाणी देण्याकरता शेतात गेलेल्या शेतकऱ्यावर वाघानं हल्ला करून ठार केले. ही घटना चामोर्शी तालुक्याच्या गणपूर रै इथं शनिवार 1 मार्च रोजी दुपारच्या 4च्या सुमारास घडली. संतोष भाऊजी राऊत, वयवर्ष 47, गणपूर रै असं वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. संतोष राऊत यांनी आपल्या शेतात मक्याची लागवड केलेली आहे. नेहमीप्रमाणे ते पिकाला पाणी लावण्याकरता शनिवारी दुपारच्या सुमारास शेतात गेले होते. दरम्यान शेतातच दबा धरून बसलेल्या वाघानं संतोष यांच्यावर हल्ला करून ठार केले. सायंकाळ होऊनही ते घरी परत न आल्यामुळं कुटुंबियांनी शेतीच्या दिशेनं धाव घेतली, तेव्हा शेतातच त्यांचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आला. परिसरात वाघाच्या पाऊलखुणा होत्या. याबाबतची माहिती वनपरिक्षेत्र मार्कंडा क व चामोर्शी पोलिसांना देण्यात आली. वन विभाग व पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. आलापल्ली वन विभागाचे उपवन संरक्षक राहुल सिंग टोलिया यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वन संरक्षक आझाद, मार्कंडा क चे वन परिक्षेत्र अधिकारी RB Inavate, परिवीक्षाधीन वन परिक्षेत्र अधिकारी वानगे, कोनसरीचे क्षेत्र सहाय्यक अत्राम, गुंडापल्लीचे RL Banat करत आहेत. घटनास्थळी चामोर्शीचे पोलीस निरीक्षक अमोल कादबाने दाखल झाले होते. मृत संतोष राऊत यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी आहे. घरातील कर्ता व्यक्ती कायमच पडद्याच्या आड झाल्यानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. दरम्यान वन विभागानं 50,000 रुपयांचं सानुग्रह मदत राऊत कुटुंबियांना दिली, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी RB Inavate यांनी दिली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी शंकर ढोलगे, विदर्भ प्रमुख प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.